नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत मँगो केक. त्याच्यासाठी आता हा रवा आहे मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, एक वाटी एकदम असं बारीक करून घेतलेला आहे. हा घेते या बाउलमध्ये. याच्यात ही अर्धी वाटी साखर, ही पाऊण वाटी झाली मिक्सरला बारीक करून घेतली. मिक्स करून घेते. याच्यामध्ये तूप ओतून घेणार आहे 2 चमचे, वितळलेलं तूप आहे मोठे 2 चमचे. आता याच्यामध्ये दूध मिसळून घेते. सर्व एकत्र करून घेतले. आता हे 10-15 मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. 10-15 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. आता याच्यात मी हे मँगो घेतला आहे मिक्सरला फिरवून, हा मिक्स करून घेते. पाऊण वाटी आहे. मनुके. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता याच्यात इसेन्स टाकून घेते, व्हॅनिला इसेन्स अर्धा चमचा, मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये खाण्याचा सोडा, बेकिंग पावडर आणि मीठ. ह्याच्यावर थोडं दूध सोडून घेते. आता मिक्स करून घेतलं आहे. डब्याला मी तूप लावून पीठ लावून फिरवून घेतलं आहे सगळ्या बाजूनी. आता हे सर्व याच्यात टाकून घेते. असं टॅप करून घेते. आता याच्यावरती मनुके, आता कढई गरम करायला ठेवली आहे मी. आता हा डब्बा ठेवून देते आणि झाकून घेतो. आता एकदम मी बारीक गॅस केलेला आहे. आता एक अर्धा तास असंच ठेवायचं बारीक गॅसवरती. अर्धा तास बारीक गॅसवरती केक ठेवला होता. हे बघा, क्लीन निघालेला आहे आपला केक तयार. आता मी गॅस बंद करते आणि असंच 1-2 मिनटं असंच केक थंड व्हायला ठेवते. आता केक पूर्ण थंड झालेला आहे. त्याच्या कडा अशा सुरीने कट करून घेते. आता ह्या प्लेटने अशा प्रकारे आपला मँगो केक तयार झालेला आहे. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.